हॅलो स्टुडंट, आज आपण बघणार आहोत कोनांचे प्रकार. तर टोटल कोनांचे तुम्हाला इथं किती प्रकार दिसत आहे? तर सहा प्रकार आहे. चला तर आपण बघूया. पहिला जो काही कोन आहे त्याला आपण काय म्हणतो? ॲक्यूट अँगल, म्हणजेच काय? लघु कोन. आणि याचं जे काही माप असतं ते किती असतं? लेस दॅन नाईंटी डिग्री. म्हणजे हा जो काही अंग अँगल आहे, याचं जे काही तुमचं मेजरमेंट असणार ते किती येणार आहे? लेस दॅन नाईंटी डिग्री. त्यालाच आपण काय म्हणतो? लघु कोन. दुसरा जो काही आहे अँगल त्याला काय म्हणतो आपण? राईट अँगल, म्हणजेच काय? काटकोन. आणि याचं जे काही माप आहे ते किती असतं? नव्वद डिग्री. दुसरा जो काही अंग अँगल आहे तो किती आहे? Greater than ninety bus but less than one eighty. त्याला आपण काय म्हणतो? विशाल कोन किंवा ॲप्ट्यूस अँगल. तिसरा चौथा जो काही अँगल आहे त्याला काय आपण म्हणतो? स्ट्रेट अँगल, म्हणजेच कोणता? सरळ कोन किंवा त्याचं जे काही मेजरमेंट आहे ते किती राहतं? One eighty degree. नंतर जो काही पुढचा कोन आहे तो किती आहे? Greater than one eighty but less than three sixty. त्याला आपण काय म्हणतो? रिफ्लेक्स अँगल किंवा प्रविशाल कोन. आणि जो काही लास्ट आपला अँगल आहे तो त्याला आपण काय म्हणतो? पूर्ण कोन किंवा फुल रोटेशन. आणि याचं जे काही मेजरमेंट आहे ते किती येतं? Three sixty degree. म्हणजे हा कोन इथून स्टार्ट होतो आणि कुठं थांब संपतो? इनिशियल पोझिशनपासून स्टार्ट झाला का तिथंच येऊन संपतो. त्याला आपण काय म्हणतो? पूर्ण कोन. आणि त्याचं जे काही पूर्ण कोनाचं जे काही माप असतं ते किती असतं? तीनशे साठ डिग्री.